महेंद्र, मी, दादा, तिथं नाश्ता समोर घालू.
जसं की तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलेलेच की काव्याची होळीच्या दिवशी तयारी चालू होती धुलिवंदनासाठीची. तिला सकाळी जायचं होतं तिच्या मैत्रिणींसोबत धुलिवंदन खेळण्यासाठी. तर बघा ती रात्रीच्याच होळीच्या दिवशी अशा प्रकारे फुगे भरून ठेवत होती. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या मग तिचं तिचं मग मिशन चालू होईल, जसं की मग त्या मुली मुली अशाच रस्ता अडवल्यासाठी रस्ता अडवला जातात. बघा तुम्हाला माहिती असेल आमच्या गावाकडे जातात, म्हणजे अशी काही मज्जा मस्ती म्हणून. आम्ही नाही तिला पाठवत, पण असो लहान मुलांची एक मज्जाच असते ती पण. तर म्हटलं जा तू, तर त्यासाठीची तिची ही तयारी चालू होती. आणि दुसऱ्या दिवशीची बघा हा धुलिवंदनाचा दिवस आहे आणि जियांशची तब्येत नव्हती बरोबर, जरा डोका गरम होत होता त्याचा आणि उलटी पण आणि होत होती, त्याचे डोळे पण जरा रसरस करत होते. म्हणून मग त्याला सकाळी सकाळीच गेलेलो कावीळ उतरवायला घेऊन. आता गरम दिवस पण जसे जसे चालू होते त्याला गरम दिवस पण सण होत नाही जास्त करून, लगेच त्याचा डोका गरम होतो, भूक पण त्याला जास्त लागत नाही, म्हणून गेलेलो कावीळ उतरवायला त्याला घेऊन. मग गेलेली तर मग मी पण उतरवून घेतली माझी पण. आता जसं जसं आपण गरमीच्या दिवसामध्ये जास्त पाणी वगैरे आपलं पिणं होतं, जेवण वगैरे जात नाही, तर बघू म्हटलं, तर मी पण हात टाकून घेतलेलं. आणि आणि त्यानंतर मग जाणार होते त्याला दवाखान्यात पण घेऊन माझा आवरून, पण सकाळी सकाळीच कावीळ उतरवतात, त्याच्यामुळे मग पहिल्यांदा कावीळ उतरवायलाच गेलेली. आणि जायच्या अगोदर बघा काव्याची मस्ती होती की पहिला कलर मीच सर्वांना करणार, तर तिने आम्हाला कलर केलेलं बघा, धुलिवंदन केलेली आणि मग गेलेली ती. तर बघा इथे मग हा जो औषध मिळतो काय वनस्पतीचाच असतो काहीतरी, मला नाही माहिती, पण याच्याने पण बराच फरक पडतो. जर कावीळ वगैरे झाली असेल, भूक वगैरे जर नसेल लागत तर हा औषध देतात तिथे कावीळ उतरवून झाल्यानंतर. तर हा औषध मग मी काव्या आणि जियांश तिघांनी मिळून घेतलेला बघा. जियांश पहिला हा औषध पित नसायचा, पण आता त्याला असंच काही काही चढवून प्यायला देते मी. तर बघा आता काव्याला दाखवत होता तो की मी बघ तुझ्या अगोदर संपवीन, अशी शर्यत वगैरे लावूनच तो औषध पितो. हा जरा औषध तुरट तुरट लागतो. आणि हा दिवस धुळीवंदनाचा होता, तर बघा मस्त असे एक गाणे वगैरे लावलेले घरात, जेणेकरून मग मुलं पण जरा पॉझिटिव्ह राहतील आणि आम्ही पण. तर बघा अशा प्रकारे मग दोन्ही मुलांनी पेला औषध आणि काव्या गेलेली नंतर मग तिच्या मैत्रिणींसोबत खेळायला. आणि मग त्यानंतर आम्ही सर्वांनी मस्त असा नाश्ता करून घेतला, जो होळीसाठी पुरणपोळ्या करंज्या वगैरे बनवलेले ते. सकाळी सकाळी हा मस्त असा नाश्ता करून झाल्यानंतर दुपारपर्यंत आम्हाला काही भूक लागणारच नव्हती, कारण हाच खूप हेवी नाश्ता झालेला आमचा. तो पण करून घेतला. आणि त्यानंतर बघा काव्या परत आलेली गावातून, त्यानंतर मग तिला पण दिलेला. आणि इकडे बघा काव्याने जियांशच्या फक्त एक पिचकारी मारली, त्याची तब्येतच नव्हती बरोबर, त्याच्यामुळे मग त्याला ते निमित्तच झालेलं, एक पिचकारी मारलेली त्याला भिजवलेला म्हणून. तो सांगत होता की तिला मार, तिला भिजव, तर मग मी तिच्या त्याच्यासाठी तिला भिजवत होते, मारत होते, पर तरी पण त्याचं काही समाधान होत नव्हतं. बघा तुम्ही रडतच होता तो.
फुगा मार, फुगा मार. तू हॅपी होली बोल, हॅपी होली बोल, हॅपी होली, हॅपी होली. तो बघ, फुवा झाला बघ, फुवा. तिकडे घ्या उजेड, आडवा म्हणून घ्या आडवा. त्यानंतर बघा या मुली आलेल्या माझ्या पुतण्याच आहेत, माझ्या दिरांच्या मुली आहेत, या कलर करायला आलेल्या आणि यांनी पण त्याला कलर केलेला. तर बघा जियांशचा कसा हे झालेला, अगोदरच त्याला कलर केलेला काव्याने, तर त्याच्यामुळे तो जरा चिडचिड करत होता. त्यानंतर मग मी त्याला थोडे कपडे वगैरे काढून झोपवलेला जरासा आणि त्यानंतर या आलेल्या मुली तर बघा झोपेतून उठल्या उठल्या त्यांनी कलर केलेलं.
काय फायदा आहे? विषय काय तुम्हाला? अरे भांग पिला,
भांग पिले त्यांनी भांग.
काय गं फुगा कोणी विषय का फुगा कोणी मारला?
बाबू
आता हे थांबा, मला नको लावू दे, नको लावू दे.
असं तर त्या मुली गेल्यानंतर मग मी थोडासा चेहरा साफ केला, कारण सारखं सारखं कोण येणारच होतं मला माहीत होतं, म्हणून मी काय धुतला नव्हता. पण सकाळी आंघोळी वगैरे करून दिलेली माझी, पण धुतला नव्हता मी. आता परत थोडासाच फक्त सुक्या कपड्यानेच पुसून घेतलेला. आणि त्यानंतर लागलेली बघा दुपारच्या जेवणाच्या तयारीला. मला दुपारच्या जेवणात बनवायची होती रक्ती, सकाळी सकाळीच आणलेली रक्ती आणि मटण, तर मी रक्ती बनवून घेतलेली दुपारीसाठी. आणि तर बघा इथे मी रक्तीसाठी तेल गरम करून घेतलं, त्याच्यात अख्खा मसाला टाकला, थोडा लसूण टोमॅटो सर्व लसूण बारीक करून आणि टोमॅटो कट करून घेतलेला, चांगलं असं तेलावर परतून घेतलं ते दोन्ही पण. आणि बघा इकडे जियांश पण येत होता मागे मागे, कारण त्याला आता घरात घ्यायला कोणच नव्हतं, सगळी ज्याच्या त्याच्या कामाला गेलेली. तर बघा इथे मस्त असं तेलावर परतवून गेल्या घेतल्यानंतर त्याच्यात जे आपल्या घरगुती मसाले, हळद गरम मसाला घेऊन त्याच्यात मिक्स करून घेतलं, ते पण तेलावर चांगलं फ्राय करून घेतले. रक्ती मी कधी याआधी जास्त बनवली नव्हती, एक दोन वेळाच बनवलेली, पण आत्ताही बनवलेली ती मस्त अशी जमलेली मला म्हणजे बनवायला आणि टेस्ट पण आलेली. ही सर्व साफ करून अगोदरच ठेवलेली मला आईने दिलेली ही साफ करून, म्हणजे ते अगोदरच असते ना अशी मोठीच्या मोठी, मग ती पाण्यात उकडवून वगैरे कट करून ठेवलेली, ती मला साफ करून दिलेली, ती फक्त मला बनवायची होती. तर ती पण मी मस्त अशी बनवून घेतली, परतवून घेतली त्या लसूण टोमॅटो तेलावर छान अशी. त्याच्यात पाणी टाकायची काही गरज नसते, कारण ती अगोदरच उकडवलेली असते. फक्त ते पाच ते दहा मिनटं अशी तेलावर मस्त अशी फ्राय करून घ्यायची, तो नंतर मग आपली रक्ती पण रेडी होते. बघा मस्त अशी परतवून घेतली सर्व बाजूंनी आणि त्यानंतर मग झाकण देऊन ठेवली, जरा एक दोन मिनटं वाफ येऊ दिली. तोपर्यंत मी जो ओट्यावर काढलेला जेवढा पसारा होता हे बनवण्यासाठीचा तो पण सर्व उचलून घेतला, म्हणजे लगेच लगेच उचलले की मग ओट्यावर पण जास्त पसारा दिसत नाही. तर बघा मसाल्याचा डबा वगैरे मी सर्व जिथल्या तिथे ठेवून घेतला आणि बारीक मीठ पण संपलेलं माझ्याकडचं आज बघा, म्हणून मी खडा मीठच घेतलेला.
तो वाटून घेतलेला. आणि बघा इथे झाकण काढून पुन्हा एकदा परतवून घेतली. मस्त अशी आपली आता रक्ती तयार होण्याच्या प स्टेजवर आहे. तर बघा इथे परतवून घेतली आणि त्यानंतर जे मी वाटून घेतलेलं मीठ होतं ते पण त्याच्यात टाकून आणि कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा परतवून घेतली. अशा प्रकारे आता आपली होईल रक्ती रेडी. रक्ती झाल्या झाल्या लगेचच मी मटण पण बनवून घेतलेलं, जेणेकरून मग दुपारच्या जेवणाची माझी पूर्णच तयारी होणार होती. आणि त्यानंतर मग मी जियांशच्या मागे लागलेली, त्याच्यासाठीच म्हणजे त्याच्यावरच जास्त लक्ष देणार होतं द्यायचं होतं मला. त्याची तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळे मग तो जास्त चिडचिड करेल म्हणून. तर बघा इथे रक्ती रेडी झाली आपली पूर्णपणे. किती छान टेक्स्चर आलेला आणि छोटे छोटे असे कट केले की मग खायला पण बरी पडते. ज्या काही असे मोठे मोठे तुकडे ठेवतात मग त्याच्यामुळे इतकी काही म्हणजे बघायला पण इतकी छान वाटत नाही आणि टेस्ट पण अशी मस्त सर्वांना लागते बारीक बारीक कट केल्यामुळे. तर बघा या तुम्ही पण तुम्हाला आवडत असेल तर रक्ती खायला आमच्याकडे. तर त्यानंतर मग मी त्या दिवशी काही शूट केलं नव्हतं बघा जियांशमुळे. आणि हा आहे डायरेक्ट शनिवार म्हणजे आजचा दिवस. काव्या पण लवकरच शाळेत गेलेली. पहिल्यांदा तिला आंघोळीला वगैरे पाणी दिलं, मी नंतर केलेली कारण मला उठायला थोडं लेट झालेलं. हा इथे माझी आंघोळी वगैरे उरकून मी देवपूजेला लागलेली, उंबरठा पूजन वगैरे सर्व करून घेतलं मस्त असं. ऊन पण येत होतं बघा हळूहळू, जसं जसं माझे म्हणजे पूर्वे बाजूला हा दरवाजा आहे ना, इथून मस्त असं यावेळेला पूर्ण देवघरापर्यंत ऊन जातं आमच्या घरात. बघा इथे मस्त असं उंबरठा पूजनसुद्धा करून घेतला. आणि यावेळेला जियांश पण झोपलेला होता. तो उठेपर्यंत मग माझी ही दिवाबत्तीची किंवा चहा वगैरेची घेऊन पूर्ण तयारी करून घ्यायची होती मला, म्हणजे मग उठल्यानंतर त्याच्यावर लक्ष द्यायला मला बरं पडेल. आणि यावेळेला घरात पण कोणीच नव्हतं बघा, आई बाबा पण गेलेली मळ्यावर आणि मिस्टर पण गेलेले त्यांच्या कामाला. आणि मग मी जियांशच होते, काव्या पण शाळेत गेलेली. तर बघा इथे माझी मस्त अशी देवपूजा पण करून झाली बघा. फुलं आणून ठेवली मी उंबरठ्यावर असे प्रक दोन म्हणजे दररोजचीच माझी ही देवपूजा असते. आणि सकाळी सकाळी बाबा उठून मळ्यावर जाण्याच्या अगोदरच देवपूजा करून घेतात, त्याच्यामुळे मग मला इथे देवघरात काय म्हणजे असं मांडणी वगैरे काही करायला लागत नाही, ते बाबाच करत असतात. आणि मग त्यानंतर फक्त अगरबत्ती वगैरे लावून माझी देवपूजा होत असते सकाळची. इथे सकाळी सकाळी लवकरच देवपूजा करून गेले. आणि बघा दिवा पण विझलेला बाबांचे लवकरच करून गेलेला, त्याच्यामुळे असा होता आमच्या देवघराचा व्ह्यू. तर चला तुम्ही पण मस्त असा दर्शन घ्या आपल्या समर्थांचं. आणि त्यानंतर तितक्यातच जियांश उठलेला बघा, देवपूजाच करत होते तितक्यातच मग त्याला ओट्यावरच आणून बसवलेलं. आणि मग इकडे मग मी घेतलेलं चहा आणि जी होळीसाठी आपण बनवलेल्या पुरणपोळ्या आणि करंज्या. तर करंजी नव्हती घेतली कारण ती मेसुराची होती, मग ती नुसतीच खाण्यासाठी चांगली, चहामध्ये इतकी काही ती छान लागत नाही गोड असल्यामुळे. तर बघा इथे आम्ही मस्त असा चहा घेतला. आणि त्यानंतर मग बघा काही शूट केलं नव्हतं मी. आजचा व्लॉग इतकाच. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.